मुद्दाम ही क्लिप मराठी भाषेत करत आहो. आपण शांतपणे ऐकून घ्या. प्रत्येकाला आपल्या अपत्याचं जीवन चांगलं घडवावं वाटतं. मात्र कल्पना करा की वयाच्या अठ्ठावीस वर्षी हार्ट अटॅक आला, पस्तीसाव्या वर्षी काही आजार झाला तर कसं वाटेल? आणि म्हणून तप सेवा सुमिरन मेरठ ही जी संस्था आहे, एकवीस ते तेवीस डिसेंबर या तीन दिवसासाठी विद्यार्थ्यांसाठी शिबिर घेणार आहे मेरठ इथं. आणि नागरिकांनो, हे जवळपास मोफत आहे, कारण बारा ते पंचवीस वयोगटातील विद्यार्थी आणि त्यांचे आईवडील म्हणजे अशा तीन व्यक्तींना तीन दिवस राहणे, खाणे पिणे सर्व खर्च फक्त तीनशे रुपये आहे. आणि समजा तुम्ही तुमचा एक भाचा जरी नेला आणि इतर दोन लोक त्याच्यासोबत गेलात तरीही तीनशे रुपये खर्च आहे. आणि मग ह्या विद्यार्थ्याला फायदा काय? याला आयुष्यात म्हणजे ॲसिडिटी, कुठला आजार होणार नाही, ओबेसिटी होणार नाही, हार्ट अटॅक येणार नाही, कारण त्याची पायाभरणी होत आहे. आणि म्हणून तुम्ही वीस डिसेंबरला संध्याकाळपर्यंत पोहोचाल अशा हेतूने जा आणि तेवीस डिसेंबरला किंवा चोवीसला पहाटे तुम्ही निघू शकता. तर याचा फॉर्म जो आहे तो मी तुम्हाला डिटेल दाखवतो. फॉर्म आहे हा, तुम्हाला अगोदर मंजुरीसाठी पाठवावा लागतो. विद्यार्थ्यांचा आणि आईवडिलांचा I card number, पत्ता वगैरे, विद्यार्थ्यांची नावं आणि त्याच्या अटी काय आहेत. तर बारा ते पंचवीस वर्षाच्या आतील विद्यार्थी वीस डिसेंबरला पोहोचणं, त्यानंतर एक किंवा दोन दिवस नाही, पूर्ण तीन दिवस राहावं लागेल. अशा रीतीनं आपल्या अपत्याच्या जीवन बांधणीसाठी ज्यांचे बारा ते पंचवीस वयोगटातील विद्यार्थी आहेत, जरूर लाभ घ्या. खूप चांगला असा हा उपक्रम आहे.